मान्यता रद्द झालेल्या प्रताप महाविद्यालयाच्या सतरा शिक्षकांना उच्च न्यायालयाने दिलासा दिला असून शिक्षकांचे वेतन नियमित सुरू ठेवण्याचे निर्देश दिल्याची माहिती शिक्षक नेते प्राध्यापक अशोक पवार यांनी पत्रकारांना दिली. शिक्षण क्षेत्रात असंतोष, भीती व दहशत निर्माण करणाऱ्या अपप्रवृत्तीच्या विरोधात आवाज उठवणार असल्याचा इशारा शिक्षक पवारसह इतर नेत्यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. मराठा मंगल कार्यालयात ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. शासकीय अधिकारी हे न्यायालयापेक्षा वरचढ समजतात अशी टिप्पणी माननीय न्यायालयाने करून डॉक्टर श्रीराम पानझडे यांचे अठरा जून दोन हजार चोवीसचे आदेश रद्द केले असून शिक्षकांचे पगार नियमित सुरू ठेवावेत असे निर्देश देऊन यापुढे सतरा शिक्षक आणि चार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यतेबाबत ढवळाढवळ न करण्याचे निर्देश देखील माननीय उच्च न्यायालयाने दिले आहेत अशी माहिती कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट किरण पाटील यांनी दिली. यावेळी प्राध्यापक अशोक पवार व खाशी मंडळाचे माजी सेक्रेटरी प्राध्यापक सुनील गरुड यांनी सविस्तर माहिती देऊन तक्रारदारांवर गंभीर आरोप केले. सध्या परिस्थिती अशी आहे की सव्वीस पैकी एकही शिक्षकाला प्रताप कॉलेजमधून शासनाने अगर खाशी मंडळाने निलंबित केलेले नाही. अमळनेरमध्ये शिक्षण क्षेत्रात असंतोष निर्माण करणाऱ्या व शिक्षकांमध्ये दहशत व भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या दिलीप जैन व लोटन चौधरी व अन्य अपप्रवृत्ती विरोधात राज्यव्यापी शिक्षक संघटना तीव्र आंदोलन करेल असा इशारा या सतरा शिक्षकांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिला आहे. सदर पत्रावर शिक्षक नेते प्राध्यापक अशोक पवार, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट किरण पाटील, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक स्वप्नील पवार व अमोल पाटील यांच्या सह्या आहेत. पत्रकार परिषदेस माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, खाशी मंडळाचे उपाध्यक्ष जितेंद्र देशमुख, मराठा समाजाचे संचालक विक्रांत पाटील व भूषण भदाने उपस्थित होते. दरम्यान माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांनी यावेळी मलाही बोलू द्या असे सांगितल्यावर प्राध्यापक अशोक पवारांनी यास विरोध केल्याने या ठिकाणी थोडा शाब्दिक वाद होऊन गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र उपस्थितांनी दोघांची समजूत काढल्याने वाद शांत झाला.
काल रात्री ते श्री अशोक पवार त्यांचा मला फोन आला की उद्या आपण शिक्षकांच्याबद्दल त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याच्याबद्दल आपल्या पत्रकार परिषद घ्यायची, आपण त्या ठिकाणी या. मग मी म्हटलो की शिक्षकांवर कुठला अन्याय झाला आहे, तर आता कोर्टाने तर त्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे. नाही, हे जे दिलीप जैन आणि लोटन चौधरी म्हणतात की बोगस शिक्षक, म्हटलं ते बोगस शिक्षक म्हणत नाही, ते बोगस भरती म्हणत आहेत. शिक्षकांचा काही दोष नाही त्याच्यामध्ये.
नाही, मग ते म्हणाले की तुम्ही शिक्षकांविरोधात, म्हटलं मी शिक्षकांच्या विरोधात बोलत नाही. त्यांनी ते शैक्षणिकदृष्ट्या पात्र आहेत, त्यांनी समजा पैसेही भरले असतील, त्याच्या त्यांची नेमणुकी झाली आहे, कोर्टाने मान्यता दिली आहे, मग ते शिक्षकांना बोगस म्हणण्यात काय हरकत आहे?
बरोबर.
असं काही विषय नाही. जो काय म्हटलं दोषी आहे ते संचालक मंडळ ज्यांनी बोगस भरती केली बोगस पद्धतीने आणि जे अधिकारी आहेत की ज्याने त्यांना मान्यता दिली, हा हा त्यांचा दोष आहे.
हं. बरोबर.
आणि कोर्टाने आता शिक्षकांच्या बाजूने निकाल देण्यात दिला आहे, मग आता विषय काय उरतो? एवढं आमचं बोलणं झालं.
बरोबर. आणि त्यांचा असा काही रोष होता की बुवा तुम्हाला न बोलू देण्याच्या अशोक पवार सरांचा?
हा, मग मग त्यांना असं वा त्यांना असं वाटलं की मी शिक्षकांच्या विरोधात बोलणार आहे आणि संचालकाची बाजू घेऊन बोलणार आहे. वास्तविक खाशी मंडळमध्ये मी चार वेळा तिथे संचालक होतो. ज्या ज्या वेळा तिथे अनियमितता झाले मी त्याच्या विरो विरोध केलेला आहे आणि एकदा राजीनामासुद्धा दिला आहे राणे मॅडमच्या विषयावर. त्यामुळे दिलीप जैनचा किंवा लोटन चौधरीचा किंवा खाशी मंडळाच्या त्यांची बाजू घेण्याचा माझा कुठल्याही प्रकारचा विषय नव्हता. या सर्व गोष्टीमध्ये वस्तुस्थिती काय आहे ते मला मांडायची, पण ते त्यांना काय खटकलं मला कळत नाही.
बरोबर. ठीक आहे हवा साहेब.
मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नांनी मतदारसंघातील ग्रामीण रस्त्यांसाठी तब्बल पंचवीस पूर्णांक ऐंशी कोटीचा निधी मंजूर झाला आहे. मतदारसंघातील महत्त्वपूर्ण रस्ते व काही पुलांचे काम यातून मार्गी लागणार आहे. याशिवाय अमळनेर येथील तहसीलदार निवासस्थानाची दुरावस्था झाल्याने त्या निवासस्थान बांधकामासाठी मंत्री पाटील यांनी ऐंशी लक्ष रुपये मंजूर केल्याने नवे निवासस्थान यातून उभे राहणार आहे. अमळनेर शिंदखेडा राज्यमार्गावर गलवाडे ते भरवस दरम्यान सहा किलोमीटर रस्त्याची सुधारणा करण्यासाठी अडीच कोटी रुपये, तर मुडी प्रगणे डांगरी शिरूर फापोरे रस्त्यावरील कुऱ्हे खुर्द जवळील पुलाच्या पोहोच रस्त्याची सुधारणा करण्याकामी ऐंशी लाख, तर मठगव्हाण ते जळोद रस्त्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर झाले आहेत. यासह अमळनेर विधानसभेतील विविध रस्त्यांसाठी पंचवीस कोटी ऐंशी लाखाचा निधी मंजूर झाला आहे. अमळनेर तालुक्यातील मुडी प्रगणे डांगरी येथील रहिवासी कमलेश अशोक सूर्यवंशी व पंकज अशोक सूर्यवंशी व प्रमोद मधुकर पाटील यांनी आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरित केले. सुमारे एकशे सहासष्ट विद्यार्थ्यांना वह्या वितरित करण्यात आल्या. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांचे विविध मागण्यांसाठी तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. सन दोन हजार एकवीस ते चोवीस दरम्यान तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पंधरा दिवसात न मिळाल्यास नऊ ऑगस्ट क्रांती दिन रोजी पुन्हा उपोषण करण्याचा इशारा आंदोलनकर्ते शेतकऱ्यांनी केला आहे. आंदोलनात दिलीप पाटील, शिवाजी पाटील, मधुकर पाटील, अरुण देशमुख यांसह शेतकरी सहभागी झाले होते.
तापी काठावरील निमगव्हाण येथे शनिवारी तापीमाई जन्मसोहळा उत्सव सुरू असून त्यांची सांगता तेरा जुलै रोजी होणार आहे. निमगव्हाण येथील श्री स्वामी भक्तानंद गुरु रेवानंद परमहंस श्री दादाजी धुनीवाले प्रतिष्ठानमार्फत एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापासून सूर्यकन्या तापीमाई जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तापीमाई जन्म सोहळ्यानिमित्त तापीमाई पोथी वाचन जोशी महाराज कुरवेलकर हे करीत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील साखर कारखान्यासाठी ऊसतोड मजुरीचे पैसे घेऊन दोन वर्षांपासून फरार असलेल्या मुख्य आरोपीला पोलिसांनी चोपडा येथील कारगिल चौकातून अटक केली आहे. अंबर हिरामन भिल, राहणार साळवे, तालुका शिंदखेडा या ठेकेदाराला इचलकरंजी येथील पंचगंगा साखर कारखान्यासाठी ऊसतोड मजुरांची आवश्यकता होती. एकोणीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी ते जानवे येथे गेले. तेथे धोंडू पंडित भिल याच्या माध्यमातून ज्ञानेश्वर झुलाल भिल, मुकेश छोटू भिल, भुरा प्रकाश भिल, अजय तुकाराम भिल, समाधान जिजाबराव भिल, कल्पनाबाई नाना सोनवणे, शेखर सोमा भिल, संतोष बुधा भिल, अजय अनिल भिल, हिरामन दुला भिल, शिवाजी रावण भिल, सुनंदाबाई अशोक भिल, जीवन सुधाकर भिल यांच्याशी संपर्क झाला. त्यांनी प्रत्येकी चाळीस हजार रुपयांप्रमाणे चौदा जणांचे पाच लाख साठ हजार ॲडव्हान्स घेऊन करारनामा करून दिला. सहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सकाळी सात वाजता जेव्हा अंबर भिल त्यांना ऊस तोडणीसाठी घ्यायला गेले तेव्हा मजुरांनी नकार दिला व पैसेही परत करायला नकार दिला. म्हणून चौदा जणांविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील दहा आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. मुख्य आरोपी धोंडू सोनवणे पोलिसांना चकवा देत होता. वारंवार मोबाईल सिम बदलून पळून जात होता. अखेर तंत्रज्ञ पोलीस उज्ज्वल पाटील यांच्या मदतीने आरोपीच्या विविध मोबाईलच्या माहितीवरून आरोपीचा ठाव ठिकाणा चोपडा तालुक्यात असल्याची माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या आदेशाने हेड कॉन्स्टेबल हितेश चिंचोरे, विनोद सोनवणे, राजेंद्र देशमाने चोपडा येथे गेले. मात्र आरोपी सहजासहजी सापडणार नाही म्हणून पोलिसांनी आरोपीला फोन करून आम्हाला ऊसतोड मजूर लागणार आहेत असे सांगून त्यांना भेटायला बोलावले. आरोपीने पोलिसांना मी धानोऱ्याहून मजूर घेऊन दहा रोजी रात्री नऊ वाजता चोपडा येथील कारगिल चौकात येतो असे सांगितले. कारगिल चौकात आरोपीसह बरेच मजूर आल्याने पोलीस दचकले. नेमका आरोपी कोण, कसा ओळखायचा याबाबत पोलीस साशंक होते. आरोपीला जावई म्हणतात हे माहीत असल्याने एका पोलिसाने जावई म्हणून आवाज दिला आणि त्याला धोंडूने प्रतिसाद देताच पोलिसांनी आरोपीला अटक केली. आरोपीला अटक करताच इतर मजुरांनी पोलिसांची गाडी रोखून आरोपीला गाडीतून उतरवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेगाने गाडी पळवून अखेर आरोपीला अमळनेर पोलीस स्टेशनला आणले.